Hello मित्रांनो, मी नाझिया आणि मी रत्नागिरीत राहते. तर आज मी व्लॉगिंग मराठीत करणार आहे आणि माझी मराठी इतकी चांगली नाही, तर जर काही चूक झाली तर समजून घ्यायचं. पण हे बघा, मी प्रयत्न तर केली. तर ही रेसिपी खरी तर आईचीच आहे आणि ती करते हे motka फिश फ्राय. तर त्याच्यासाठी तिने motka फिश साफ करून धुवून स्वच्छपणे धुवून घेतले. त्यानंतर तिने चेचलेला लसूण घेतला, लिंबाचा रस घेतला, तांदळाचा पीठ, कढीपत्ता, त्यानंतर तिने टाकलं हळद, कोकणी लाल मसाला आणि स्वादानुसार मीठ. इकडे आईने कोकम नाही घेतलं कारण की तिने लिंबाचा इस्तेमाल केलाय ना म्हणून. Spare me if my Marathi is not good, but I was having interest की म्हणजे मला व्लॉग मराठीत करायचा आहे. तर थोडा थोडा पाणी घालून हे मिक्सचर आपण मग मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं, जास्त फ्लोई नको. त्यानंतर त्याच्यात ते मुटके फिश तिने टाकले. ओके, तर असं मिक्स करायचं की एकूण एक फिशला ते मिक्सचर फ्राय करण्यासाठी लागलेलंच पाहिजे. मला असं वाटते मी कुठे ना कुठे चुकते, पण काय करायचं ते बघा ना, प्रयत्न बघायचा आपण, है ना. तर तिने मस्तपैकी एकूण एक फिशला ते मिक्सचर लावले. आता दहा पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं. तोपर्यंत चला पीटी पीटी करूया. त्याची तयारी ती करते लसूण आणि जिरा चेचून. ठीक आहे, तर ती पाट्यावरतीच करते, तिला मजा वाटते हा, आणि आपल्याला बघायला पण. जिरा आणि लसूणचा फ्लेवर खूप चांगलं होते जेव्हा एकत्रपणे त्याला चेचून घेतले तेव्हा. हे बघा, आता तेल गरम झालंय आणि ती एक एक करून ते motka फिश तेलात सोडते. आणि मित्रांनो, मी काही गुगलवरती किंवा कोणाला विचारून बोलत नाही, मी ऑर्गॅनिकली बोलते मराठी, म्हणून मला वाटते कुठे ग्रामरमध्ये तर चुकते मी. किती चांगली दिसते ना.
तर आता आपली फिश झाली फ्राय, बाजूला करून घ्यायचं. बघा किती चांगली क्रिस्पी चविष्ट असते आहे. आता चला सुरुवात करूया पिटीसाठी. कांदा, खोबरं किसलेला, ते जिरा आणि लसूण चेचलेला, मिरची ग्रीन कलरची, कोकम आणि कोथिंबीर. इकडे आम्ही कुळीथ पीठ जे आहे रेडीमेड वापरतात ते आम्ही देवगडातून आणतो, कारण की त्याला आरोमा खूप चांगलं असते. पूर्ण पॅकेट घ्यायचं आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. पेस्ट करायचं, पण एकदम गाढ पेस्ट नाही, ती आता टाकणार आहे पाणी बघा, है ना. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक टोप घ्यायचं, गॅसवरती ठेवायचं, गरम सॉरी तेल टाकायचं आणि गरम करायचं. त्यानंतर कांदा, त्या किसलेला जिरा आणि लसूण, मिरची हे आणि ते काय म्हणते त्याला हळद टाकायची आणि मस्त सॉटे करून घ्यायचं. पण ऐका, कांद्याला ब्राऊन नाही करायचं, ट्रान्सलुसेंट पिंकिश करायचं, ठीक आहे. त्यानंतर तिने ते पेस्ट होता ना पिठीचा, ते टाकलं. अजून पाणी टाकायचं नाही तर ते घट्ट घट्ट होत जाणार होत जाणार सॉरी. आणि त्याला स्टर करतच राहायचा. कोकम टाकलं तिने आणि पाणी टाकली होती म्हणून ते की झाली. आणि त्यानंतर खिसलेलं खोबरं स्टर करायचं. आहा, किती चांगली आणि अरोमा तर खूपच चांगलं असते. आणि कोथिंबीर वरून टाकायचं. झाली आपली थाली, सिंपलची थाली, भात आणि तिने लिंब आणि कांदा ठेवलेला आहे बाजूला आणि चविष्ट motka फिश फ्राय आणि आपली छानसी पिटी. तर या जेवायला, हे अस्सल कोकणी खाना जेवण सॉरी जेवण आहे. आणि कसं वाटलं आपल्याला नक्कीच सांगा. आणि sorry if I have done any mistake.